नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाच्या अशा औषधी वनस्पतीबद्दल आपण बघणार आहोत. आणि ती औषधी वनस्पती आहे ती म्हणजे अतिशय दुर्लक्षित असलेली परंतु अद्भुत अशा औषधी गुणधर्म हे
मंडूकपर्णी. मंडूकपर्णी या वनस्पतीमध्ये आहे.
आयुर्वेदामध्ये अनेक आजारांवरती प्रभावी अशी ही वनस्पती आहे. आणि अनेक आजार म्हणजे आयुर्वेदातही तिचं महत्त्व असल्यामुळं आणि अनेक आजारावर ती वनस्पती उपयुक्त असल्यामुळं आज हा विषय घेतलेला आहे. अशा ह्या अद्भुत आणि चमत्कारी वनस्पतीबद्दलची आज आपण माहिती घेणार आहोत. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, अतिशय दुर्लक्षित असलेली ही वनस्पती वेलवर्गीय वनस्पती आहे. साधारणतः जिथं पाणी असतं किंवा जिथं ओलसर जागा असते किंवा आपल्या शेतीच्या बांधावर किंवा शेतीच्या कुंपणाजवळ जिथं पाणी आहे किंवा ज्या ठिकाणी झाडं झुडपं किंवा ओलावा टिकून असतो अशा ठिकाणी आपल्याला ही
मंडूकपर्णी आढळून येते.
या वनस्पतीची पानं मऊ, हिरवी आणि थोडीशी गोलाकार असतात. अशी ही दुर्लक्षित असलेली वनस्पती त्वचारोग आणि जे उष्णतेचे आजार आहेत म्हणजे ज्याला आपण ताप वगैरे म्हणतो यासाठी रामबाण असा उपाय आहे. अशा या वनस्पतीचं आपण आयुर्वेदिक महत्त्व जर बघितलं तर ही वनस्पती थंड अशा गुणधर्माची आहे. ही वनस्पती रक्तशुद्धीकरणासाठी उपयुक्त आहे. ही वनस्पती आपल्या पोटामधले जे विकार आहेत, अपचन आहे, ज्या लोकांना गॅस वगैरे होतो अशा लोकांसाठी सुद्धा ही वनस्पती अतिशय उपयुक्त आहे. कारण रक्त शुद्ध करणारी असल्यामुळं त्वचा विकारावर त्याचा प्रभावी इलाज करता येतो. आणि आयुर्वेदाच्या दृष्टीने आपण जो विचार करतो त्यामध्ये उष्णता कमी करण्यासाठी वनस्पती अतिशय उपयोगी आहे. ज्यांना कोणाला ताप आलेला असेल किंवा ज्यांच्या शरीरामध्ये कायम उष्णता भडकत असेल, ज्यांच्या शरीरावर फोड आलेले असतील किंवा जळजळ होत असेल किंवा चेहऱ्यावर पिंपल्स वगैरे असतील, खाज येत असेल किंवा खरजेसारखे जे काही आजार असतील त्याला थंडावा देऊन आराम मिळेल अशा प्रकारची ही वनस्पती आहे. अशी ही अतिशय उपयुक्त अशी वनस्पती, तिचे काय काय फायदे आहे ते आपण आता बघूया. सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे त्वचा रोगासाठी उपयुक्त आहे. त्वचेवर येणारं पुरळ, खाज, खुजली, खरूज, चेहऱ्यावरील पिंपल्स, काळे डाग, तसेच त्वचेच्या संदर्भातील कोणताही आजार असो किंवा कुठलाही रोग असो त्यावरती ही वनस्पती अतिशय उपयोगी आहे. त्यानंतर दुसरा अतिशय महत्त्वाचा फायदा म्हणजे आपल्या शरीरामधील उष्णता कमी करते. त्या पानांचा रस हाही शरीरातील उष्णता कमी करतो आणि शरीराला थंडावा निर्माण होतो. तिसरा फायदा जर बघितला तर कधी कधी डोकं बधीर होतं, म्हणजे डोकं जड पडतं, घशाला कोरड पडते किंवा जे पुरळ झालेलं असतं त्याच्यामुळं खूप खाज सुटते, त्यासाठी सुद्धा हे प्रभावी आहे. पुढचा फायदा म्हणजे रक्तशुद्धी. शरीरातील रक्त शुद्ध करण्याचं काम
मंडूकपर्णी किंवा कळवावी ही वनस्पती करते.
आणि त्यामुळे जे त्वचा विकार आहे म्हणजे कुठलीही खाज खरूज असेल तर या वनस्पतीमुळे बरी होऊ शकते आणि त्यामुळे आराम मिळतो. थंड गुणधर्माचे असल्यामुळे त्याचा उपयोग होतो. त्यानंतर पुढचा फायदा म्हणजे पचन संस्थेचे जे आजार असतात, म्हणजे कधी कधी गॅस होतो किंवा अपचन होतं
अशा वेळेला मंडूकपर्णी किंवा कळवावी ही वनस्पती अतिशय उपयुक्त ठरते.
अतिसेवन करणं हे सुद्धा आपल्याला कधीकधी अडचणीचं ठरू शकतं. त्यानंतर आपण बघितलं की उष्णतेच्या आजारायुक्त आहे, म्हणजे जर ताप आलेला असेल किंवा शरीराचं टेम्परेचर वाढलेलं असेल तर अशा वेळेला थंडावा निर्माण करण्यासाठी पानांचा रस अतिशय उपयुक्त असतो. अजून एक अतिशय महत्त्वाचा उपयोग म्हणजे सांधेदुखी किंवा जे हाडांचे आजार असतात किंवा जे शरीराला सूज आलेली असते किंवा ज्या जखमा झालेल्या असतात त्यासाठी नैसर्गिक असं जंतुनाशक म्हणून सुद्धा
मंडूकपर्णी ही वनस्पती अतिशय उपयुक्त ठरते.
जेव्हा शरीरामध्ये उष्णता भडकते, फोड फुटतात, जळजळ होते, हे फायदे बघितले, परंतु हे प्रत्यक्षात वापर कसा करायचा हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. तर मंडळी, हिरवीगार पानं थोडेसे गोलाकार असतात, ती पानं घ्यायची, त्या पानांचा काढा हा अतिशय उपयुक्त आहे. जर कोरडा पडलेला असेल किंवा उष्णता वाढलेली असेल तर त्यावेळेला तो उपयोगी पडतो. मग हा काढा कसा बनवायचा, तर एक साधारणतः चार पाच पानं घ्यायची, ती उकळायची आणि ते उकळलेलं पाणी थंड होऊन जर घेतलं तर त्याचा उपयोग आपल्याला शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी होतो. पानांचा रस काढून सकाळी आठवड्यातून दोन वेळा दोन चमचे रस जर आपण पाण्याबरोबर घेतला तर त्यामुळं शरीर थंड राहतं आणि अनेक जे व्याधी आहेत, त्वचा विकार आहेत ते सुद्धा बरे होण्यास आपल्याला फायदा होतो. ही नैसर्गिक असं जंतुनाशक असल्यामुळे ज्या जखमा झालेल्या असतात किंवा खाज येते ना, अशा ठिकाणी जर पानांचा रस लावला किंवा पानं ठेचून जर लावली तर जंतुनाशकाचं काम करतं आणि त्यामुळे जखम लवकर बरी होते किंवा त्याचं इन्फेक्शन वाढत नाही. पानांचा जो लेप आहे तो प्रभावी ठरतो. तर मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल का अतिशय दुर्लक्षित आणि वेलवर्गीय असलेली वनस्पती, तिचे अद्भुत असे चमत्कार आहेत, अद्भुत असे फायदे आहेत, ते अनेकांना माहिती नाही आहे. ओलसर ठिकाणी, पाण्याच्या ठिकाणी सहज उपलब्ध होणारी ही वनस्पती आहे. तिचा जर आपण योग्य प्रमाणामध्ये वापर केला त्याचा नक्कीच आपल्याला आरोग्यासाठी उपयोग करून घेता येईल. परंतु हे सर्व उपचार करताना तज्ज्ञ अशा वैद्याचा सल्ला घेणं आवश्यक आहे. त्यांच्या मार्गदर्शनासाठी जर उपाय केला तर आपल्याला त्याचा नक्कीच फायदा होईल. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर sixth sense power हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.